ही नागा तुम्ही ओढी म्हणजे सेवली आपल्याला भेटले हा, म्हणजे किमान दोन भाजीची तरी हाच. तर काय भरपूर मोठे मोठे भेटले हा ना. ही काय लावून बावून नाही ठेवेल. ही पहा ना, दिसत ना? तर ही पहा तुम्ही सेवली कडे का, ही पहा, ही मोठाली मोठाली. बापरे, होतो रे भलता रे मोठा. ठेवतच दगडीसे. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मित्रांनो, मी आज परत आलेलो आहे आमच्या गावच्या जंगलामध्ये सेवली गोसायसाठी. आणि पहिली एक भोयणी तर आपली झाली आहे, ही बघा, हे सेवला गवसला एक, पण तुम्हाला दाखवला नाही. तर आता आम्ही चाललो आमच्या गावच्या जंगलामध्ये सेवली गवसायसाठी. तर माझ्या जोडीला आहे एक दुसरा आहे आपला पार्टनर, जो की असतो तो आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कॅमेरामॅन. तर आम्ही दोघेजण चाललो हो आज सेवली गवसायसाठी. तर भरपूर मजा येणार आहे. तर चला, तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. ना यो पाय आपला, <laughs> यो पाय आपला यो पार्टनर ना. आम्ही आता हे समोर हे जंगल दिसत ना, म्हणजे आता झाडीच आहे, तिकडची जंगल आहे. तर एका असा जंगल आहे ना, आता आम्ही चाललो जंगलातशी सेवली गवसा तिकडं. ना मित्रांनो, याचे पहिले वर्षी पण आपण म्हणजे आलो होतो सेवली गवसाया, म्हणजे आम्ही गेलो होतो जे जागेवर जातेल ना, तेच जागेवर आता परत चाललो. आपल्या यूट्यूबला पहिला जो व्हिडिओ आहे ना सेवल्याचा, त्या जागेवरतीच. तर तिकडे सेवली असता फार, तर गवसतील आपल्याला. चला. तर चला मित्रांनो, आता आपले समोरचा डोंगर दिसत हो, आडा मोठा मोठा डोंगर आहे ना, त्याचे खालतं त्याचे गोटाला सेवली हा. हे ना सेल्टा लागली ना रे?
ते लागेल ना, आम्ही
तर सेल्टा आता तुम्हाला दाखवतो कशी असता ते. मित्रा, या पहा सेल्टाचा झाड इथं. हा, ही पहा, ही अजून कच्ची हा. इकडं या इथं पिकेल आहे बा इथं. हा, इथं एक पिकेल आहे. खालतं पडेल हा रे. हा, ही पाय, ही पाय. ये ना, ये ना. पिकेल. तुम्हाला खान दाखवतो आतमध्ये कसं. ये ना काय, ये बी असा दिसत नाही. ये खायचा. जबरदस्त गोड लागत आहे. फक्त चीक सारखा निघतो, म्हणजे चिकटून आहे. असा थुका झाला. <laughs> असा होत आहे. येता येता आपल्याला काय अलवाचा झाड एक भेटला आहे, म्हणजे अलवा पण बाजेला.
त्याला रे छोटे सेवली गवसत नाही ते. इकडे एखादीकडे राहते ते. आपले हे इकडेच गवसेल रे सेवली कोणीतरी इकडे. ए, आता सेवला त्या आयडा रे, एक सेवला गवसला आपल्याला. ते पहा मित्रांनो, सेवला पाय हे ना का सेवला एवढा मोठा गवसला. चल, दुसरी बोहनी आपली झाली. हे पहा, दोन सेवली झाले. इकडे कुठेतरी असतील. एक सेवला बसला ना, ते कुठेतरी असतात तिकडे आसपास. नांगायचं जरा इकडे सेवली सोटो हवी नक्की. माझ्या पाठोपाठ ये. ए, यपा येते. चल सोटो, आपली सेवली एकदम चांगलीच झाली. ते पाय इथं. पाय पाय इकडे कुठेतरी हवी त्याची दोन. हे पाय, दोन मोठाली गसल्या. इकडे कुठेतरी हवी अजून. पाला फार आहे रे, पाला फार चढा रे. ए, हे पाय इथे दुसरा. ओ my God, पहा सेवली आपल्याला भेटली खतरनाक. चलो, यात एक भेटला आपल्याला सेवला. या पा नाही इथं वाडगीन हे मरेलच आहे रे. या पा, ये ये नाही एवढा बेस, हे मरून देस आहे. अरे होय, खोड खोड काढ. या आता पाय सेवला एक बसला. अरे ते बराच सारा मोठा. आपल्या इला ना आणला ना, एक खलपीसा करतो ना, मस्त करतो आईला. यात एक दुसरा कुठे दोन
येणार ते नाही.
नाही ना गेले.
ते ये मोडला कसं?
काय नाही, जाऊ दे. आपल्याला काय सेवली काय भरपूर गवसायला लागली, म्हणजे मोठी मोठी नाही एकदम, ती पण अशी बारकी नाही, एकदम मोठी मोठी ना. फार मजा यायला लागली सेवली गवसा. अशी गवसा लागली ना का मजा आहे ना गवसा. अशी फक्त लगातार गवसा जा पाहिजे बस ना. आता काय सीजन चालू झाला सेवल्यांचाच. असाला वाटायला लागलं आपले खोडा आहे चालू <laughs> डुकरावर जसं. हा.
दगडीच्या खड्डा आलेला डायरेक्ट. जिथे निघाले हॉल आहे ना, त्या तिथं नाही का ग?
कुठं?
तो मोठा आहे.
कुठं?
माहिती आहे ना पट्टी.
अरे होय, धर धर. अरे लागले.
चप्पल पिशव्यात निघाल.
अरे पाय, तर याच्या अगोदर पण आपल्या ह्यातच एकदा गवसेल ना सेवली. या पहा मित्रा हो, ही आपली मेन जागा आहे आणि इथं सेवली राहतात. गाडवा चिल्ला चिल्ला की लोकांना दाखवायला लावले आपले की गाडवा येतील ना, पाण्यातली माणसं येतील तर गवसतील पुढच्याला.
मोडत नाही.
खणा पाहिजे ते खलपी शिकायला पाहिजे.
पैसा पाडी घेत ना.
हा.
पाडी घेत ना.
आपला यो जो जागा आहे ना, या जागेवर आलो ना त्या नाही भेटली अशी केव्हा समजायचंच नाही. म्हणजे आता आलो तर आज समजायची भेटतच. ही आपली लोकेशन, आपली फेवरेट लोकेशन आहे. आहे.
ये ना. ये बघून घ्या.
अरे होय.
एक तर येत नाही गौसत का लोकेशन वर.
हा ना मित्रांनो, एवढा मोठा सेवला गवसलाय ना का सांगू नको. या पाय आता, या बाबा बाय, या पाय ना किती मोठा. ए आता फार मोठा आहे ना अजून हवा नाही लागेल जरा काठ्या ना काठ्या इथं. तर मित्रांनो, ही पहा ना आपल्याला सगळ्यात मोठी म्हणजे एवढी मोठी सेवली आपल्याला दोन भेटली. ही माझी कमरपाशी तर ओढे डोकेपाशी म्हणजे एवढी लांब आली ना. मुरकुट काय असा चावला आहे ना का सांगू नको, फार आखे तोंडाला चावला ना. एवढा पाला खडडतो खडमड पाय ना. आता पहिली पण आपल्याला आताच भेटेल. हा, हे पाय, पण आता जरा बारकी जात ही ना काय पहिली आता आपल्याला भेटेल होती ही दोन. अरे तीन आहात, एक बारका निघायला गेला आहे.
कोण?
हे पाय आता. या गे ना या या की होतं आतवरी रहत ना आपले खलपी आणेल असते का ना ते खलपी अरे खलपी चांद त्याला का काय सांग.
हा.
ही पाय ना अजून दोन भेटली.
ना खो आपल्याला तुम्ही
थोडं थांब, खंजोस नको. हा. तर माना का भलती कसं थांब.
मित्रा, एवढी सेवली गवसली आहे ना, आपल्याला का सांगू नको. ही पार्टनरने इकडे बाबा आता यांनी किती नांगली. अरे बाप रे, ए ही पाय ना कुठे एक सेवली, बाप रे, ही एवढी मोठी मोठी ही घे. बाप रे, ही पाय ना मित्रा सेवली जबरदस्त. मित्रा, ओडी सेवली आपल्याला गवसली ना, काय ओडी एक जागेवर आपल्याला कमात नाही भेटेल, पण ही पाहा ना असं आपले छोटू भाऊने ही पाय ना कुठे ही सेवली, अशी सेवली का. इथे दोन मित्रांनो मी निस्ती लावून ठेवलं होती, म्हणजे फोटो काढायसाठी. आम्हाला फोटो घ्यायचा होता त्यासाठी आपले पहिले तिकडे गवसले होती ना दोन, ती लावेल, पण फोटो काढायचा होता म्हणून ही दोन सोडून ओढी सेवली आपल्याला भेटली. ओढी ही पाय किती, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, टोटल 12 सेवली, 12. आपले ही जागा ना एकदम जपून ठेवू, म्हणजे आपले नेक्स्ट टाइम आलो तर आपल्याला भेटायसाठी पाला वालून ठेवू चांगला, भेटल्या ना पाहिजेत कोणाला. तर आपल्याला काय 2-3 भाज्या होतील ओढी सेवली आपल्याला झालीत म्हणजे पिशवीत, पण तरी अजून थोडीफार गवसू. चला तिकडं एक साईड अजून तर थोडीफार जागा राहिली ना आपली कोडं कोडं ना. काय मित्र हो, या पाय या जाली फाली कशी हा ना, याच्यात आपल्याला असा हिंडायला लागत तरी सेवली गवसता ना. या पा ना निस्ता पाला खडा तो पाला एकदम ना, यो पाला यो पा यो नांगशील तर पाला असता ना, अशी जरा नजर टाकायला लागते.
याची साईज होत होती ना, ये साईज होते दोन त्याची साईड ना.
हां दोन कुठं, हां हां या पाय ये ती खुडताना असाच ठेव येते. ये पाय दे आता पिशवी दे माझ्याकडे, तू चल अब तू निकालेगा, ठीक आहे. तर मित्रा आपल्याला परत बिसरी तिकडे सेवली गवसल्या ना. पाय ना एवढा बेकार गरमी, गरमी सांगत नाही गरमी. अरे होय काढ ना तर. ए बाप रे, कुठं रे यो अथ दगडीशी ना
काय भारी दगडीशी ना तिकडे तिला तो
दे असा वाकडा मारशील तरी कांदा सकट निघाला होतो, कांदा सकट असा निघाला दे, म्हणजे बरोबर भाजीची होतील दोघांचे.
पुरा काढलाय बघा ना. ई पहा
यो पा ना बाप रे, अरे दोन हात यो पाय ना बाप रे.
त्यात तर सांगा का दोन
बापरे, होतो रे भलता रे मोठा. ठेवतच दगडीशी. कोण मरदेस नाही है.
पडनी ना.
थांब बरं, ने बरं तू.
होती काकाई.
घे ना. यो पहा ना किती मोठा यो. ही दोन ही का भलती रे मोठी झाली माझ्याहून तर होडी तशी. ही पहा ना एकदम. या भले भले ऐ भले भले.
मुला आहे डायरेक्ट.
तर मित्रांनो, फायनली आपल्याला सेवली अशी काय भरपूर भेटली हा, म्हणजे दोन तीन भाजीची होती लोडिक सेवली ना. तुम्हाला दाखवितो कोडी गवसले आहेत ते. ही पहा, ही आपल्याला आवडी सेवली भेटली हा. ही ना, ही ना भलती मोठी मोठी, दुसरी तर मोठीच भेटली हा ना. ही नागा तुम्ही एवढी म्हणजे सेवली आपल्याला भेटली हा, म्हणजे किमान दोन भाजीची तरी हाच. तर काय भरपूर मोठी मोठी भेटली हा ना. फार मजा आली, म्हणजे सेवली गवसावाडी मजा आली ना काय. ही मोठाली मोठाली ना लगातार भेटली ही मोठाली सेवली ना. मित्रांनो, तुम्हाला पण मजा आली असेल, म्हणजे सेवली पाहून काय मजा वाटली. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आता आपले भरपूर असेच व्हिडिओ येतील, म्हणजे ॲडव्हेंचर Vlog, आपल्या जंगलामध्ये काय काय लागलेत, काय काय नाही ते त्याच्याविषयी तुम्हाला दाखवणार. सो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, तोपर्यंत टाटा, बाय बाय.